आपण पॉर्न बघतोय किंवा मास्टरबेट करतोय हे आपल्या जोडीदाराला कळू नये असं अनेकांना वाटत असतं. तर यामागची कारणं काय? मुळात पॉर्न बघण्याची किंवा मास्टरबेट करण्याची सुरुवात ही वयात येत असतानाच झालेली असते. आता तुम्ही अनेक वर्षे ज्या जोडीदारासोबत रिलेशनशिपमध्ये आहात किंवा तुमचं लग्न आत्ताच झालंय आणि सेक्स लाईफ दोन्ही ठिकाणी तुमचं सेक्स लाईफ चालू आहे, तिथेही तुम्हाला आनंद येतोय, पण कदाचित जास्त समाधान तुम्हाला मास्टरबेशनमध्ये मिळतंय असं असू शकतं. दोन्हीकडे एकसारखं समाधान मिळतंय, परंतु मास्टरबेशन करण्याची सवय म्हणण्यापेक्षा एक व्यसनच लागलं म्हणून तुम्ही करताय असंही असू शकतं, किंवा तुम्ही पॉर्न बघून फॅन्टसाईज करून त्यातनं आनंद मिळवताय असंही असू शकतं. मग आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्या जोडीदाराशी बोलायच्या कशा? तिथे जोडीदार चिडेल का, रागवेल का, किंवा तिथे जोडीदाराचा विश्वासघात होतोय का, त्याची प्रतारणा होतीये का, असं अनेकांना वाटत असतं. पण इथेच तुम्ही तुमच्या जोडीदाराशी मोकळेपणाने बोलणं गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्वाचं याच्यासाठी तुमच्या जोडीदारासह तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. तिथे तुम्हाला या सर्व बाबी का आणि कशा आपल्या मेंदूमधनं बघितल्या जातात, त्यातलं ग्रॅटिफिकेशन कुठल्या कुठल्या प्रकारचं कसं असतं आणि तुम्ही तुमच्या सेक्स लाईफमध्ये जास्तीत जास्त एन्जॉयमेंट कुठल्या प्रकारे आणखीन अनुभवू शकता याचं सुद्धा मार्गदर्शन दिलं जातं.